नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. हे आपलं ड्रॅगनचं हार्वेस्टिंग चालू आहे आणि आता सध्या सप्टेंबर महिना चालू आहे. येत्या काही दिवसामध्येच आता नवरात्रसुद्धा चालू होती आहे आणि गेल्या दहा बारा दिवसापासून आमच्याकडे पाऊससुद्धा होतो आहे सारखा आणि त्याच्यामुळे हे ड्रॅगन तोडण्यासाठी आपल्याला खूप अडचण येत आहे. परंतु ते तोडणं फार गरजेचं आहे. आपण जर वेळेत ड्रॅगन तोडलं नाही तर निश्चितपणे तो ड्रॅगन जास्त पिकून खराब होण्याची शक्यता आहे. आणि अशा पद्धतीने जे काही आपले लेबर आहेत ते मात्र आतमधून अतिशय दाटीवाटीने जात आहेत, डोक्यावरती कॅरेट वाहून बाहेर आणण्याचं काम करतायत. आणि जर ती तोडले गेली नाही तर निश्चितपणे काय होणार आहे, माल आपला खराब होणार आहे. म्हणून अशा पद्धतीने आपण काय करतो आहे की हे जो काय लॉट आहे हा खूप चांगला आहे आणि याच्यामध्ये फळांची संख्या चांगली आहे, साईज पण चांगली आहे. हे पाहिलं तर आपल्याला अशा पद्धतीने हे माल तोडावा लागतो आहे. हा अशा पद्धतीने तोडणं फार गरजेचं असतं. जास्त पिकलेला जर तोडला तर बाजारपेठेत जाईपर्यंत तो पुन्हा खराब होऊन जात असतो आणि खराब झाला तो पुन्हा बार बाजारामध्ये कमी रेटने विकत असतो. हा सुद्धा जास्त पिकलेला आहे आपल्या आपल्या शेतामध्ये पाहिलं तर तसं पाहिलं तर, परंतु थोडं मागं पुढं होतं आहे तोडताना. आणि उद्याच्या मार्केटला जाणार आहे हा, मुंबई या ठिकाणी विक्रीला जाणार आहे आणि खूप चांगले बाजार पण भाव आहे, कारण की आत्ताचे बाजारभाव जर पाहिले तर साधारणतः शंभर रुपयाच्या आसपास आहे. आणि अशा पद्धतीने आपले जे काय लेबर आहेत ते पूर्ण पाण्यात वाहण्याचं काम करतायत. हे ड्रॅगन साधारणतः एक वीस किलोच्या आसपास हे कॅरेट आहे. कॅरेटमध्ये अशा पद्धतीने आणून ट्रॅक्टरमध्ये टाकलं जातं आणि नंतर आपण ते पॅकिंग करून बाजारपेठेमध्ये पोहोचत असतो. म्हणून अशा पद्धतीने वेळच्या वेळेस आपण जर हार्वेस्टिंग केली तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आणि आपला कुठेही नुकसान होणार नाही. कारण की जर आपले थोडे थोडे फळं खराब होत राहिले तर निश्चितपणे काय होणार आहे, आपल्याला मिळणारं उत्पन्न कमी भेटणार आहे. आणि जर जास्तीचं उत्पन्न पाहिजे असेल तर आपल्याला वेळच्या वेळेस हार्वेस्टिंग करणं गरजेचं आहे आणि ते बाजारपेठेपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला सजग राहावं लागतं, माल तोडत राहावं लागतं. कारण की इतका पाऊस आहे या गेल्या आठवड्यापासून दररोज एकही दिवस खाडा नाही, पूर्ण शेतामध्ये पाणी तर साचते पण काम पण करता येत नाही. आणि हे सगळं करत असतानासुद्धा आपण ते माल तोडतोय आणि बाजारपेठेमध्ये पाठवायचा प्रयत्न करतोय. कारण की पेरूसुद्धा आपला दररोज एक पिकअप पेरू निघतोय, संत्रा पण चालू आहे, ड्रॅगन पण चालू आहे, डाळिंब ऑलरेडी संपलेला आहे. परंतु हे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला माल तोडणं आणि बाजारपेठेमध्ये पाठवणं फार गरजेचं आहे. आणि जर आपण वेळेत बाजारपेठेत पाठवलं तर निश्चितपणे आपल्याला फायदा होत असतो. आता या ठिकाणी जर आपण झूम करून पाहिलं तर या ठिकाणी असे फळं आहेत, आणखी दोन तीन दिवसांनी पुन्हा एक तोडा होणार आहे आणि तोसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. पुन्हा हे लेबर दुसरं कॅरेट घेऊन आलं, कारण ट्रॅक्टरने आपण पूर्ण ट्रॅक्टर आतमध्ये घालत असतो आणि तो माल तोडून बाहेर आणत असतो. परंतु आता पाऊस जास्त असल्या कारणाने आपल्याला ट्रॅक्टर आतमध्ये जात नाही आणि संपूर्ण माल हा तोडून बाहेर आणावा लागतो आणि आपल्याला ह्या जी काही ट्रॉली आहे ह्या ट्रॉलीमध्ये आणून टाकावा लागतो. आणि याच्यानंतर आपल्या गोडाऊनमध्ये जातो आणि गोडाऊनमध्ये गेल्यानंतर पॅकिंग करतो आणि पॅकिंग केल्यानंतर आपल्या बाजारपेठेमध्ये जात असतो. कारण की खूप त्रास होतो आहे लेबरलासुद्धा बाहेर काढण्यामध्ये, पण पर्याय नाही काही, आपल्याला तो बाहेर काढणं गरजेचं आहे आणि बाजारपेठेमध्ये पोचवणं गरजेचं आहे.